दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, आज सकाळी 6ची अपडेट आपण पाहिली तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक आता वाढायला सुरुवात झाली आहे. आजच्या सकाळच्या अपडेटनुसार दौंडची आवक ही 12,935 क्युसेक इतकी झाली आहे की जी काल सायंकाळी 6 वाजता 10,183 होती. मात्र दौंडची आवक जरी वाढली असली तरी मात्र दिलासादायक बातमी आपल्याला अशी मिळते की उजनीला जो काही विसर्ग आहे तो विसर्ग आज सकाळी 6च्या अपडेटनुसार हा कमी केलेला आहे. आज सकाळी 6 वाजता उजनीला जो काही विसर्ग आहे तो 10,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे, जो काल सायंकाळी 12,000 होता आणि काल सकाळची अपडेट आपण पाहिली असेल तर तो विसर्ग हा 15,000 क्युसेक्स होता. मात्र आज सकाळी 6 वाजता दौंडची आवक वाढली असताना उजनीला विसर्ग हा कमी केला आहे की जो 10,000 आहे आणि वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक्स विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. सिनामाडीसाठी 180 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. दहेगावसाठी 40 क्युसेक्स आहे आणि मुख्य कॅनलसाठी 400 क्युसेक्स विसर्ग हा सुरू आहे. धरणातली एकूण पाणीसाठा जर आपण पाहायला गेला तर तो 120.68, 120.65 TMC इतका आहे आणि उपयुक्त पाणीसाठा हा 56.99 TMC असून धरण 106.38% इतकं या ठिकाणी धरण भरलं आहे. दर्शक, दौंडची आवक जरा वाढलेली या ठिकाणी दिसून येते. कदाचित आणखीन जर दौंडची आवक वाढली तर मात्र उजनीला जो काही विसर्ग आत्ता 10,000 सुरू आहे तो कदाचित वाढवला जाऊ शकतो आणि जर तो वाढवला तर त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला आपल्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवू. त्यासाठी आपलं Parivartan News channel subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा.